दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रोहित दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपले युवा नेते रोहितदादा पवार यांना 24 तारखेला ईडीने इथे चौकशीसाठी बोलवल्यानंतर त्या दिवशी 10-12 तास त्यांची तपासणी झाल्यानंतर
देशाचा बुलंद आवाज, Maharashtra चा बुलंद आवाज, देशाचा बुलंद आवाज. सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
तुम्हारे साथ हैं.
दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रोहित दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक शक्ती आहे आता.
हा.
ह्या शक्तीला देखील सुरुंग लावला पाहिजे.
मला इंस्टाला आला ना की
म्हणून 10 रुपये, 15 रुपये टाकायचे, 90 रुपये एक टाइम खायचे.
घेतले
याच्यातून झालेले भांडवलदार आणि या भांडवलदारचा हा पुत्र, हा प्रफुल्ल पटेल, त्याचं काय काम, काय संघर्ष केला याने आयुष्यात, किती लढाई केली. पण साहेबांनी याला 10 वर्ष एव्हिएशन मिनिस्टर, विमानतळाचा मंत्री केला आणि या Maharashtra आचे नव्हे, संपूर्ण देशाचे विमानतळ त्याने बांधले आणि प्रचंड गडगंज झाला. त्याचे बंगले या मुंबईमध्ये काही बंगले का बिल्डिंग आहे, ते बंगले देखील त्यांनी सरकारने ताब्यात घेतलेले आहे, त्याला उत्तर देता येत नाही. आणि म्हणून असा माणूस साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसतो आणि तिकडे जॉईन होतो, भाजपला सामील होतो. संपूर्ण मला तर माझा असा स्पष्ट मत आरोप आहे की अजितदादा असतील, बाकीचे इतर सगळे मंत्री असतील, यांना खऱ्या अर्थाने जर कुणी भुलावण केली असेल, जेलची भीती दाखवण्यासाठी त्यांना असं वाटतं की रोहितदादा कदाचित घाबरतील तर नाही, आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी यांनी कशी तशी आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी जाऊन सामील झाले, शरण गेले, मोदीला शरण गेले. पण मी आज या तुमच्या वतीने सांगू इच्छितो की कदापि रोहित दादा मोदीला शरण जाणार नाही. भले 100 रुपयाचं काम करायचं त्या आदिवासी, परंतु या लोकांना राहवलं नाही. त्यांना ताबडतोब दररोज पाहिजे हिरवा घास. जसं बैलाला आपण देतो हिरवा घास खायला, तसं यांना सत्तेचा हिरवा घास दररोज पाहिजे.
सर, काय सांगाल? आपण आंदोलनाला बसले आहे रोहितदादांच्या समर्थनार्थ, काय पहिले आपली प्रतिक्रिया असेल?
आमदार रोहित दादा यांनी युवा संघर्ष यात्रा दसऱ्याला सुरुवात केली होती आणि आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाला नागपूर या ठिकाणी सांगता केली. पुणे ते नागपूर किलोमीटरची पदयात्रा काढली. त्याच्यामध्ये हजारो युवक त्यांना भेटले, युवती भेटले, शेतकरी भेटले, मजदूर भेटले, कामगार भेटले. असंख्य प्रश्न राज्य सरकारला विचारल्यानंतर त्यांना असे प्रश्न विचारणारे नेते नको आहेत, त्यांचा आवाज दाबायचा.
आपल्या पक्षाचे तालुका न्याय विभागाचे अध्यक्ष जयदेवजी अण्णा गायकवाड यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं.
आणि मोदी सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी 2 कोटी युवकांना दरवर्षी रोजगार देणार म्हणून त्यांनी नारा दिला होता आणि तेव्हा सत्तेवर आले होते.
विकास बापू लवांनीही सांगत होते बऱ्याच वेळापासून की अण्णांना ऐका, अण्णांना ऐकला.
बरोबर, काळं धन देणार होते, काळे धन आणणार होते, प्रत्येक अकाउंटला 15 लाख रुपये देणार होते.
ऐकल्यानंतर खरोखरच मित्रांनो आपल्या लक्षात आलं असेल की ज्येष्ठांना का ऐकलं पाहिजे, ज्येष्ठांचे अनुभव आपण का ऐकून घेतले पाहिजे, कारण ज्येष्ठ हे त्यांच्या अनुभवातून सांगत असतात, त्यांनी अनुभवलेल्या गोष्टी असतात आणि ते आपल्याला अतिशय खरोखरच गरजेचे असतात.
या सगळ्या घोषणा झाल्या, परंतु 10 वर्षात काहीच मिळालं नाही. उलट Maharashtra तले उद्योगधंदे गुजरातला पळून नेण्याचं पाप केलं, त्यामुळे Maharashtra तील तरुण पिढी, युवक युवती बेरोजगार झाली.
त्यामुळेच अण्णांना ऐका म्हणून बऱ्याच वेळापासून आपल्याला बापू सांगत होते आणि आपण ऐकल्यानंतर खरोखरच आपल्याला उद्या आपल्या आपल्या गावी जाऊन, आपल्या आपल्या तालुक्यात जाऊन, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपण दुसरी कुठलीही गोष्ट न करता आपण हे चालत राहील.
असं होत असताना असे प्रश्न विचारलं म्हणून ईडी, CBI, केंद्रीय यंत्रणा धाक दाखवणं, वारंवार इन्क्वायरीला बोलवणं. परंतु रोहित दादा हा छावा आहे, हा घाबरणारा नाही आहे. आदरणीय पवार साहेबांचा वारसदार आहे आणि जे पळपुटे ते पळून गेले.
सरकार दाबण्याचा प्रयत्न करेल, पण आपण जनतेमध्ये गेलं पाहिजे, आपण ग्राउंडवरती गेलं पाहिजे, आपण वाड्या वस्त्यांवरती लोकांच्या घरोघरी जाऊन आपल्या पक्षाचा विचार सांगितला पाहिजे.
देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्यावर आरोप केले 70,000 कोटीचे. अशा लोकांना सत्तेमध्ये पावन करून घेतलं.
आपल्या Maharashtra धर्म वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पवार साहेबांची विचारधारा घेऊन पुढे जातोय.
ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, तेव्हा खटाळ गाडीतून, बैलगाडीतून गाडीभर पुरावे घेऊन जात होते.
ही आपली भूमिका आपण
एवढे आरोप करून त्यांच्यावर कोणती कारवाई नाही.
इथं तिथं न सांगता प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सांगितली पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे.
कालच काहीतरी बँकेची कारवाई, तिकडे जे गेलेत अजित पवार मित्रमंडळाचे लोक, त्यांच्यावर सगळे धुतल्या तांदळाचे साफ झाले.
हे खरोखर तर अण्णांनी आम्हाला अतिशय मोलाचा सल्ला, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अण्णांचे आभार आणि धन्यवाद.
कारण भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन एक मशीन आहे. अशा प्रकारे या राज्य सरकारचा, या केंद्र सरकारचा कारभार चालू आहे. लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम चालू आहे. हुकुमशाही आणि तानाशाहीच्या दिशेने वाटचाल करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, संविधानावरती हा देश चालत नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra तरुण, देशात तरुण यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ईडीचा बाप आला,
तर आपली प्रमुख मागणी कशी असणार आहे?
आता रोहित दादांना आज ईडीने बोलवलं आहे. जोपर्यंत रोहित दादा मागे परत येत नाही तोपर्यंत आमचं उपोषण सुटणार नाही.
या ठिकाणी
माझं नाव आहे राजेश शाह, मी मुंबई सरचिटणीस आहे.
माजी आमदार यांनी दादाबद्दल आता खूप काही सांगून गेले आणि आपण त्यांचे विचार अगदी शांततेत आपण ऐकून घेत होतो.
ॲक्च्युली आमचं जे उपोषण चालू चालू झालेलं आहे ते ॲक्च्युली रोहित दादासाठी आहे. आणि रोहित दादा हे ॲक्च्युली जे यात्रा काढलं होतं त्या बदल्याच्या भावनानी
मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये खरं पाहायला गेलं तर ज्या वेळेस 1947ला भारत देश स्वातंत्र्य झाला होता त्यावेळी आपल्या भारत देशामध्ये लोकशाहीचं राज्य आलं होतं.
Maharashtra सरकार आणि भारत सरकार त्यांच्यावर कारवाई करत आहे, त्यांच्यावर दबाव टाकत आहे. ते हे पक्ष सोडून आमच्याकडे येणार, त्यासाठी हे लोक प्रयत्न करतात आणि ईडीचा गैरवापर करून त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे.
परंतु आता पाहायला गेलं तर 2024 यामध्ये आपल्याला असा भास होतो आपण हुकुमशाहीच्या राज्यामध्ये जगत आहोत.
बस एवढंच बोलतो. आम्ही सर्व आमच्या दादांबरोबर आहे आणि इकडे बसणार आणि उपोषण करणार. जेपर्यंत दादांना क्लीन चिट भेटत नाही तेपर्यंत आम्ही इकडेच बसणार.
असो, आपल्या
एकच दादा.
Maharashtra च्या बुलंद.